सोनवद धरणात जाणाऱ्या पाण्याचा पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे पाटबंधारे विभागाला सोनवद धरण पूर्ण क्षमतेने भरावे असे आदेशित करा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सदर या निवेदनात म्हटले आहे की सोनवद धरण डोंगरगाव परिसरातील शेतकरी यांना या ठिकाणी या सोनवद धरणातून पाणी पुरवठा होत असतो. या पाण्याचा निचरा होऊन या ठिकाणी शेतीला पूरक असे पाणी मिळत असते, परंतु या सोनवद धरणातच जाणाऱ्या पाण्याचा पुरवठा सुरळीत होत नसल्याने या ठिकाणी शेतकरी पाण्यापासून वंचित राहत असल्याचा आरोप या ठिकाणी येथील शेतकऱ्यांनी केला असून पांझरा नदीला पूर आल्यानंतर पाणी डोंगरगाव धरणात कालव्याद्वारे वळविण्यात आले असून पांझरा नदी ते डोंगरगाव कालव्याचे अंतर चौदा किलोमीटर असून धरण भरण्यास दीड महिन्याचा कालावधी लागतो. मेन गेट शेतकरी बंद करून कॅनॉलचे पाणी बंद करत आहेत. तसेच पुढील काही शेतकरी कॅनॉलचे पाणी बंद करून त्यांच्या विहिरी भरण्यासाठी नाल्यामध्ये पाणी सोडत आहेत. याकडे पाटबंधारे विभागाचेदुर्लक्ष असून लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन सोनवद धरण पूर्णपणे भरण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी दहा ते पंधरा गावातील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. निवेदन देऊन निदर्शने करण्यात आले. यावेळी वालखेडा, सोनवद यासह आजूबाजू परिसरातील गावातील शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
गावाला सोनवद धरण आहे साहेब. पांझरेचं पाणी त्याच्यात टाकलं जातं. चौदा किलोमीटर तो कालवा आहे. तो कालवा बऱ्याच ठिकाणी शेतकरीच लीक करून टाकतात. तिकडचे काही एक दोन शेतकरी जापीजवळचे जे आहेत त्यांचं शेत पाझरते म्हणून ते पाट्या डायरेक्ट खाली टाकतात. आणि पाटबंधारे विभागाचा अजिबात म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष आहे, कारण त्यांच्याकडे लोक पण नाही. आता तिथं कार्यकारी अभियंता अग्रवाल साहेब आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं, ते तीन वाजता भेटत आहे आम्हाला. पण तिथं खालचे लोक काही म्हणजे जर आणि इकडे भात नदीचं पाणी आलं नाही, त्यामुळे ते भरणं अवघड होऊन गेलं आहे. इकडून आलं ना मग इकडून त्याची भर पडून जाते. किशोरराव पाटील, वालखेडा. माझ्यासोबत डोंगरगाव असेल, कंचनपूर असेल, वाघाडी असेल, कलमाडी असेल, येथील सर्व शेतकरी आज कलेक्टर मॅडमला निवेदन देण्यासाठी आलेले होते. पण मॅडम नव्हत्या म्हणून आम्ही अप्पर जिल्हाधिकारी यांना सदर निवेदन दिलेलं आहे. आमच्या परिसरात डोंगरगाव येथे एक मोठे धरण आहे. पांझरेचं पाणी त्या धरणामध्ये वळवले जाते. डोंगरगाव धरण ते जेथून पांझरेचं पाणी वळवलं जातं ते अंतर जवळजवळ चौदा किलोमीटर आहे. म्हणून आमचे धरण भरायला पंचेचाळीस दिवसाचा सरासरी कालावधी लागतो, कारण त्याची लांबी चौदा किलोमीटर आहे. आणि त्या कालव्याचा उद्देश फक्त सोनवद धरण भरणे, पोच कालवा सोनवद धरण असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. पण तिकडचेच काही शेतकरी तिकडे पाऊस कमी झाल्यामुळे नाल्यांमध्ये पाणी सोडतात. कारण काय, तर त्यांचं भावळा समज की बुवा त्या विहिरींना पाणी वाढेल, पण ते पाणी नाल्यातून वाहून परत नदीकडे चाललं जातं, म्हणून धरण भरलं जात नाही. आणि धरणाच्या पुढे आमचे जवळजवळ आमचे सहा गावं मिळून एक बावीस एकवीसशे ते बावीसशे हेक्टर जमीन ओलिताखाली येते या धरणामुळे. आणि योगायोगाने यावर्षी भात नदीला पण पाणी आलं नाही, तिकडून आलं तर मग तो भरणावून जातो. पण एकमेव आम्हाला आसरा पांझरा नदीचा आहे, पांझरा नदी दुथडी जरूर वाहते, पण तिला पर्याय नाही, कारण कालवाच पण चौदा ते पंधरा किलोमीटरचा आहे. आणि जापीजवळचे काही शेतकरी जे आहेत ते त्यांची शेती पाझरते, म्हणजे दोन तीन शेतकरी आहेत फक्त, त्यांची शेती पाझरते म्हणून इकडे एकवीसशे हेक्टरचा नुकसान करायचं का आपण, म्हणून ते जापीजवळचे शेतकरी प्लेटा डायरेक्ट खाली टाकून देतात. आणि पाटबंधारे विभाग एकदम निष्क्रिय विभाग आहे. स्वतः आहे कलमाडी वाघाडीचे सर्व तरुण मुलं, आमचे वालखेड्याचे बरेच जण, आम्ही बरेच बऱ्याच वेळेला आम्ही जाऊन आलो, पण ते परत ते त्यांचं त्याच्यावर लक्ष नाही, त्यांना धरण भरलं नाही भरलं, त्यांना काही या गोष्टीशी देणं घेणं नाही.
त्यांना परत परत निवेदन देऊन पण ते त्यांचं
म्हणून आमचं आज मॅडमशी सकाळी बोलणं झालेलं आहे भाऊंच्या पी यांचं, त्यांनी सांगितलं तुम्ही कार्यकारी अभियंता अग्रवाल साहेबांना आम्ही आता चार वाजता निवेदन देतोय, ते साईडवर आहेत. म्हणून इथं राजकारणाचा विषय नाही, आता इथं सर्व पक्षीय कार्यकर्ते धरणासाठी पाण्यासाठी जमा होतं, कारण पुढे आमचा शेतकऱ्यांचाच पुढे बावीस एकवीसशे बावीसशे हेक्टर जमिनीचा आमचा महत्त्वाचा विषय आहे ना, म्हणून या ठिकाणी आम्ही आज खास निवेदन.
पांझऱ्याला फुल पाणी चालू आहे आणि ते पांझऱ्याला फुल चालू पाणी.
आणि याच्या पुढे जर त्यांनी केलं नाही तर आम्ही सर्व शेतकरी पूर्ण का पाटबंधारे विभागासमोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर जर धरण भरलं नाही तर आम्ही उपोषणाला बसण्याचा हत्यार आम्ही अवलंबणार आहोत.